चिपळूण आणि संगमेश्वर तालुक्याच्या विकासासाठी तुम्हाला माहिती आहे, किती इथल्या मतदारांना माहिती आहे, जवळपास 5 वर्षात एक वर्ष शेखर सत्ताधारी पक्षात होता, विरोधी पक्षात होता माझ्यासारखा. एक वर्ष करोनामध्ये गेलं, राहिले 3 वर्ष. करोनामध्ये थोडासा जास्त काळ गेला, पण मी वर्ष म्हणतो, वर्ष सव्वा वर्ष. राहिलेल्या काळामध्ये चिपळूणकरांनो, संगमेश्वरकरांनो, मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, तुमचा शेखर निकमनी सातत्याने माझ्याकडे पाठपुरावा केला. माझ्याकडे अर्थ मंत्रालय होतं, उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये 2.5 वर्ष होतं, आता जवळपास 1.25 वर्ष आहे. त्या 4 वर्षाच्या काळामध्ये तो आला, त्यांनी मागितलं आणि तो मोकळ्या हाताने गेला. असं कधी या अजित पवारांनी शेखरच्या बाबतीमध्ये बोललेलं नाही. आज मी जे बोलतो ते महाराष्ट्राला माहिती आहे, ते पक्क बोलतो. आज त्यांनी केलेल्या कामाच्या संदर्भातली जी पुस्तिका काढलेली त्याचं प्रकाशन झालंय. 2490 कोटी रुपयाची कामं ही माझ्या चिपळूण आणि संगमेश्वर मतदारसंघात केली, ती सगळी याच्यात लिहिलेली आहे. यामध्ये आजपर्यंत मला मागच्या आमदारांचा कुणालावर टीका टिप्पणी करायची नाही, पण आजपर्यंत जेवढे आमदार झाले त्यांचा आम्हाला आदर आहे, कारण आपलं सर्वांचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. परंतु त्या सगळ्या आमदारांच्या मध्ये करोनाचा 5 वर्षाचा काळ असताना देखील, एक वर्ष विरोधी पक्षामध्ये राहून देखील जर कुणाच्या कारकिर्दीमध्ये सगळ्यात जास्त कामं झाली असेल तर हा पट्ट्या शेखर गोविंदराव निकम त्याच्या काळामध्ये झाला. हे आपल्याला विसरून चालणार नाही, नाकारून चालणार नाही. शेवटी आमदार कशा करता तुम्ही निवडून देता? तुमचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता, तुमचे प्रश्न सोडवण्याच्या करता. स्वर्गीय गोविंदराव निकम साहेबांनी काढलेली सह्याद्री शिक्षण संस्था आज 24-25 हजार मुलं मुली शिक्षण घेतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मुलं मुली इथे येत आहेत. त्याच्यामध्ये हायस्कूल असेल, पॉलिटेक्निक असेल, आर्ट सायन्स कॉमर्स कॉलेज असेल, ITI असेल, MBA असेल, त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर कॉलेज असेल, नर्सिंग कॉलेज असेल, जे जे काही करता येईल. आपल्यावर जबाबदारी वडील गेल्यानंतर फार महत्वाची होती, परंतु तुम्ही सगळ्यांनी त्याला आधार दिला, त्याला भरभक्कम आपण सगळेजण त्याच्या पाठीशी उभं राहिलो. त्याची पत्नी पूजाताईंनी त्याला अतिशय मनापासून साथ दिली, तुम्ही चिपळूणकरांनी साथ दिली, सह्याद्री शिक्षण संस्थेच्या सगळ्या सहकाऱ्यांनी साथ दिली आणि त्यामुळं शेखर आज इथपर्यंत पोहोचलेला. आज शिक्षणाचं अतिशय उत्तम पद्धतीचं कार्य, प्रत्येकाला इथं ज्ञान देण्याचं काम, प्रत्येकाच्या.
आयुष्यामध्ये त्याच्यामध्ये कसं त्याला स्वतःच्या पायावर उभं राहता येईल याबद्दलचं काम त्या ठिकाणी शेखरचं चाललेलं आहे. एवढ्यावर चालतं का, प्रत्येक पावसाळ्यामध्ये माझं चिपळूण पाण्यामध्ये त्या ठिकाणी जायचं. सतत मला तो सांगायचं की दादा, हे कधी थांबणार? त्याच्यामध्ये महापुरानंतर माझं चिपळूण कधीतरी, महापूर आलाय परंतु चिपळूणमध्ये पाणी शिरलं नाही, लोकांचं नुकसान झालं नाही, असं काहीतरी करा. वशिष्ठ नदीचा गाळ तुम्ही काढा. जलसंपदा विभागाची संपूर्ण राज्यातील यंत्रणा आम्ही त्या नदीमध्ये उतरवू. मी जलसंपदा खातं बघितलं, सुनील तटकरेंनी बघितलं, देवेंद्र फडणवीसांनी बघितलं. मी मागच्या काळामध्ये कोकण KIDC, MKDC, GMIDC, TIDC आणि DIDC या महामंडळामध्ये वेगवेगळी मशिनरी घेतली, ती मला माहिती होतं. आणि ती मशिनरी इथं लावली. डिझेल पेट्रोलला किती पैसे दिले? पहिले 10 कोटी रुपये दिले, कमी पडले, पुन्हा 5 कोटी रुपये दिले. 15 कोटी रुपयाचं डिझेल खर्च झालं. याचा अर्थ काम किती झालं बघा. तो सगळा काळ वर्षानुवर्ष, पिढ्या पिढ्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ती वशिष्ठी नदी वाहती, त्याच्या आधीपासून जसं जग अस्तित्वात आलं तसं, परंतु नंतरच्या काळामध्ये गाळ साठत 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 गेला आणि पाण्याचं वहन क्षमता कमी झालं. जे पाणी जोरात समुद्राला जायला पाहिजे ते त्या ठिकाणी अडथळा आला आणि म्हणून तो गाळ आपण काढण्याचं काम केलं आणि त्याला 15 कोटी शेखरच्या मुळे मिळाले. आतापर्यंत जे जे मागितलं ते ते दिलं.